नमस्कार श्रोते हो, आज आहे सोमवार. अत्यंत महत्त्वाची माहिती जे आहे तर ती आपण घेऊन आलेलो आहोत. आज तुम्हाला एक महत्त्वाचं काम जे आहे तर ते करायचं आहे. काय आहे काम सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शैलेश आणि तुम्ही बघत आहात jaijagat foundation. आज आपण संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनांच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती जाणून घेणार आहोत. काय आहे ही माहिती जाणून घेण्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आपण पाहणार आहोत. एवढेच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो, या व्हिडिओला एक लाईक करा. जेव्हा तुम्ही लाईक कराल तेव्हा तुमच्या पुढे हाईप असा ऑप्शन येईल, तुमच्या मोबाईलच्या राईट साईडला ते ऑप्शन येईल. तर हाईपला क्लिक करून जे आहे तर ते खाली काहीतरी व्हाईट कलरमध्ये किंवा तुमचं जर हे असेल तर डार्कमध्ये काहीतरी ऑप्शन येईल, त्याला क्लिक करा. हाईप व्हिडिओ म्हणून एक ऑप्शन येईल तर त्याला क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचेल. ठीक आहे, मला पण एवढं टेक्नॉलॉजीचं माहिती नाही आहे, परंतु आमच्या सहकार्यांनी म्हणजे आमच्या टेक्निकल टीमनी ही माहिती दिलेली आहे, तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. ठीक आहे, तर बघा, पहिले सुरुवातीला काही प्रश्न बघूया आणि त्यानंतर जे आहेत तर ते महत्त्वाचे मुद्दे आपण पाहणार आहोत की तुम्हाला आज काय काम करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला महत्त्वाचे मुद्दे आज आपण पाहूया. सॉरी, सुरुवातीला प्रश्न पाहूया महत्त्वाचे. तर बघा, आजचा पहिला प्रश्न जो आहे तर तो आपल्याला विचारलेला आहे जयश्री जयश्री धानोरकर या नागपूर विभागातून आहेत. त्या विचारतात, सर मी जयश्री धानोरकर आहे, नागपूर दक्षिण विभाग, विधवा बहिणीचे पंचवीसशे येतील का, त्यात अनुदान येईल का, प्लीज सांगा. तर तुम्हाला असं विचारायचं आहे की जे आहे तर ते विधवा महिलांना पंचवीसशे रुपये येतील का, अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो की विधवा महिलांना जे आहे तर ते सध्या तरी जर तुम्ही कुठल्याही व्हिडिओमध्ये किंवा कुठल्याही पोस्टमध्ये ऐकलेलं असेल की तुम्हाला पंचवीसशे रुपये मिळेल, परंतु ही खोटी गोष्ट आहे. तुम्हाला सध्या तरी पंधराशेच रुपये कंटिन्यू मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि कुठल्याही अफवांना बळी पडू नका. बरीच लोकं खोटं माहिती देण्याचा प्रयत्न करतात, खोटी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतात. त्यामुळे जे आहे तर ते तुम्ही त्याला दाद देऊ नका, तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. पुढील जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हर्ष सोते आपल्याला म्हणतात, सर तुम्ही माहिती खरी सांगता, खूप खूप धन्यवाद. अशीच माहिती तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही देखील जे आहे तर ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही खरी माहिती तुम्ही सांगितलेली म्हणजे शंभर टक्के खरी आहे. तर बघा, तुम्ही परमेश्वर शिंदे हे म्हणतात तुम्ही सांगितलं म्हणजे शंभर टक्के खरं आहे. मला वाटतं सहा हजार रुपये होणार या विषयाला तुम्ही दाद दिलेली आहे, तर होय बरोबर आहे, सहा हजार रुपये तुम्हाला वाढ होणार, परंतु बच्चूभाऊ कडू यांना तुम्हाला पाठिंबा द्यावा लागेल. आणि बऱ्याच लोकांचे आभार, बऱ्याच लोकांनी बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिलेला आहे आणि हा त्यांचा जो पाठिंबा आहे तो देखील आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत की आमच्या श्रोत्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही देखील त्यांना पाठिंबा देतो, कारण आम्हाला वाटतं की गोरगरीब जनता जी आहे महाराष्ट्रातली गरजू जनता आहे, तर यांचं भलं होणं गरजेचं आहे, यांना अनुदान वाढून मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून आम्हाला देखील समाधान मिळेल की आमचे लाभार्थी हे जे आहे तर ते योग्य मानधन घेऊन त्यांचं जे उदरनिर्वाह आहे, त्यांचं जे जीवन आहे तर ते योग्य पद्धतीने चालवत आहे. चला, वेळ न गमावता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. शारदा भंडारी आपल्याला विचारतात, सर मला कागदपत्रे द्यावी लागेल का? आता जर तुम्ही याआधी कागदपत्रे दिलेली नसेल तर तुम्हाला कागदपत्रे द्यावे लागेल, जर तुम्हाला पंचवीसशे रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर. परंतु त्यामध्ये देखील अट आहे, तुम्ही दिव्यांग कॅटेगरीत येत असाल, कुठल्याही प्रकारचा दिव्यांग असो, तो दृष्टीहीन असो किंवा मूकबधीर किंवा कुठल्याही अस्थिभंग असो की कुठल्याही तुम्ही कुठले आजारग्रस्त असाल तरी देखील जर तुम्ही दिव्यांग कॅटेगरीत येत असाल तर तुम्हाला कागदपत्रे देणे बंधनकारक राहील. ठीक आहे शारदाजी, तर आशा करतो तुम्ही तुमचं गाव आणि ते सांगितलेलं नाही आहे, परंतु ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही फक्त नॉर्मल प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे माझ्या कडे जे उत्तर आहे, मी जे उत्तर देऊ इच्छितो ते उत्तर तुम्हाला दिलेलं आहे आणि आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. ठीक आहे, पुढील प्रश्न U D I D card संदर्भात आहे. तर बघा, U D I D card संदर्भात बरेच प्रश्न आहेत, त्याचा स्वतंत्र व्हिडिओ जो आहे तर तो आपण पुढे पाहणार आहोत, त्यामुळे यू डी आय डी कार्डचा कुठलाही प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेत नाही आहोत. पुढील प्रश्न आपण पाहूया. तर बघा, पुढील प्रश्न आपल्याला विचारलेला आहे निलेश निलेश पाटील यांचा प्रश्न आहे. नमस्कार सर. नमस्कार. दिव्यांगांची थकीत पेन्शन कधी मिळणार व कधीपासून मिळणार याचे उत्तर द्यावे. धन्यवाद सर. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देतोय. दिव्यांगांची थकीत पेन्शन, आता जर तुम्ही फक्त हजार रुपये म्हणत असाल तर ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे की तुम्हाला हजार रुपये पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे तर ते हजार रुपये जमा केले जाणार आहे. ठीक आहे, आणि त्या आधीची जर पेन्शन म्हणत असाल म्हणजेच मागील सहा महिन्याचे जे थकीत आहेत, आठ महिन्याचे थकीत आहेत, तर त्याविषयी जे आहे तर ते आम्ही अपडेट घेत आहोत. आजच आता तहसील कार्यालयाचे ऑफिस जे आहे दिवाळीनंतर चालू झालेले आहे आणि त्यामुळे आता आज अपडेट घेऊन तुम्हाला पुढे आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
तर बघा, महत्त्वाची माहिती ही आहे, मला वाटतं बरेच प्रश्न आपण घेतलेले आहे, कारण व्हिडिओ देखील बराच मोठा होणं काही गरजेचं नाही. बराच मोठा लाँग व्हिडिओ झाला की लोकांना ऐकण्यासाठी प्रॉब्लेम असतो, प्रत्येकाकडे वेळ नसतो. तर बघा, आजचे प्रश्न देखील घेऊया की आता तुम्हाला महत्त्वाचं काम कोणतं करायचं आहे, कारण तहसील कार्यालयामध्ये आज जे आहे तर ते ऑफिसेस देखील चालू झालेले आहेत आणि तुम्हाला काही महत्त्वाची कामं करायची आहे. त्याआधी मी पुन्हा एकदा तुम्हाला रिमाइंडर देतो, जर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर ते देखील तुम्ही व्हॉट्सॲप, फेसबुक किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या सर्वांची लिंक आहे किंवा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही तुमचे प्रश्न जे आहेत तर ते विचारू शकता. तर बघा, आज कोणती महत्त्वाची कामे तुम्हाला करायची आहे ते देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, आज आहे सोमवार आणि आज किंवा उद्या चार वाजेपर्यंत सरकारकडून शासन निर्णय जो आहे तर ते पुढील महिन्याचा जारी केला जाणार आहे थकीत अनुदानाचा. आणि त्या अनुषंगाने त्याच पार्श्वभूमीवरती आपल्याला आता काही कामं करायची आहे. ज्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अद्यापही तहसील कार्यालयात गेलेले नाही आहे किंवा ज्या लाभार्थ्यांचे तहसील कार्यालयात गेले असून त्यांनी तहसील कार्यालयाच्या ठिकाणी अपडेट केलेले नाही, ज्या ला लाभार्थ्यांचे तहसील कार्यालयाच्या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपडेट झालेले नाही, अशा सर्व लाभार्थ्यांनी आता डॉक्युमेंट जे आहे तर ते अपडेट करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती राबवायची आहे. त्यामुळे काहीही चिंता करू नका, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर तुम्हाला तुम्हाला जे आहे तर ते अपडेट करणं आता बंधनकारक आहे. आणि या संबंधीची नोटीस जी आहे तर ती तहसील कार्यालयाकडून जारी करण्यात येईल की लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जे आहे तर ते तात्काळ जमा करण्यात जमा करण्यात यावे. अशा पद्धतीची नोटीस जी आहे तर ती आज बऱ्याच तहसील कार्यालयाकडून जारी होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने कुठले डॉक्युमेंट्स आहेत तर ज्या लाभार्थ्यांना मागच्या महिन्याचे अनुदान आलेले नाही, ऐका, ज्या लाभार्थ्यांना मागच्या महिन्याचे अनुदान आलेले नाही अशा लाभार्थ्यांनी त्यांचं बँक पासबुक आणि त्यांचे डॉक्युमेंट्स, इतर आधार कार्ड असेल किंवा मग इतर जे तुमचा उत्पन्नाचा दाखला देखील बऱ्याच लोकांचा मला वाटतं गेलेला नाही आहे, तर अशा लोकांनी ते डॉक्युमेंट जमा करणं गरजेचं आहे. आणि जे दिव्यांग लाभार्थी आहेत, जे दिव्यांग लाभार्थी आहेत ज्यांना पंचवीसशे रुपयाचा लाभ हवा आहे आणि जे पात्र आहेत, मी वारंवार पात्र दिव्यांग हा शब्द माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, तर अशा लाभार्थ्यांनी त्यांचं दिव्यांगत्व प्रमाणपत्र तसेच पात्र जे त्यांचे पर प्रमाणपत्र आहेत त्यांचं दिव्यांगत्व प्रमाणपत्र, U D I D card, Aadhaar card आणि बँक पासबुक या चार गोष्टी ज्या आहेत तर त्या जमा करायच्या आहे. आता आधार कार्ड आणि बँक पासबुक का जमा करायचं आहे तर त्यांच्याकडे अपडेट राहण्यासाठी. बऱ्याचदा बऱ्याच चुका होतात छोट्या मोठ्या तहसील कार्यालयाकडून देखील होतात, कारण आपल्याकडून होतात तर त्यांच्याकडून देखील होतात आणि त्यामुळे त्यांच्याकडे तुमचे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे, जेणेकरून काही अडचण आल्यास ते लगेचच पाहून ती चूक दुरुस्त करू शकेल. ठीक आहे, तर या प्रकारचे म्हणजे डॉक्युमेंट्स देण्याची काम आज तुम्हाला करायचे आहे, कारण आज तहसील कार्यालय सुरू झालेले आहेत. दिवाळीनंतर पहिल्यांदाच आता तहसील कार्यालय सुरू झालेले आहेत. आमचे देखील ऑफिसेस सर्व सुरू झालेले आहेत आणि मी देखील माझ्या ऑफिसच्या ठिकाणी जे आहे तर ते आता सध्याला आहे आणि या ठिकाणाहून तुमच्यापर्यंत ही माहिती जी आहे तर ती पोहोचवतोय. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.